समर्थ पोलीस स्टेशन पुणे शहर. दोन दुचाकी गाड्या जप्त करून दोन चोरट्यांना ठोकल्या बेड्या. समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल असून दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांना त्यांची दुचाकी गाडी क्रमांक एम एच बारा पी आर त्रेसष्ट एकसष्ट ही के के मोटर्स नावाच्या पॉवर हाऊस चौक, रास्तापेठ, पुणे येथे पार्क केली असता अज्ञात इसमाने लबाडीच्या इराद्याने चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी तक्रार दिलेली आहे. तसेच गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अडुसष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन दाखल गुन्ह्यातील असून दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांनी त्यांची दुचाकी इलेक्ट्रिक बजाज कंपनीची चेतक गाडी क्रमांक एम एच बारा डब्ल्यू जी अठ्ठ्याऐंशी बा बावीस इनामनगर चौक जवळ लॉक करून पार्क केली असता कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादी यांची वरील वर्णनांची दुचाकी लबाडीच्या इराद्याने चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी तक्रार दिलेली आहे. माननीय वरिष्ठांच्या आदेशाने वरीलप्रमाणे दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या अज्ञात चोरट्या इसमाचा शोध होण्याकरिता समर्थ पोलीस स्टेशनकडील तपास पथक रवाना केले होते. तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल गावडे, इम्रान शेख, शरद घोरपडे यांनी घटनास्थळ तसेच आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून त्याचे विश्लेषण करून तसेच गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती प्राप्त करून मोटरसायकल चोरी करणाऱ्या अज्ञात चोरटा इसमाचा मागोवा घेत आरोपीपर्यंत पोहोचून सुतारवाडी पुणे येथे मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमास शिताफीने पकडून त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता आरोपीचे त्याचे नाव सागर वसंत शिंदे, वय वर्ष तीस, राहणार मुक्काम पोस्ट सुतारवाडी, गावठाण, सर्वे नंबर एकोणऐंशी, पुणे असे सांगून के के मोटर्स नावाचे पॉवर हाऊस चौक, रास्तापेठ, पुणे येथे दुकानासमोर गाडी चोरी केल्याने कबुली दिली. तसेच आरोपी नामे सुभोजित राजेंद्र दास, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार रफिक भाई यांच्या भंगार दुकानात राजेवाडी, भवानीपेठ, पुणे, मूळ पत्ता राहणार कोलुभागर, बुद्धेश्वर, जिल्हा हुगळी, राज्य पश्चिम बंगाल याने इनामदार चौक, नानापेठ, पुणे येथे दुचाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली असून आरोपीकडे दाखल गुन्ह्यातील चोरी केलेले दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. नमूद आरोपींना दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्यातील अटक आली असून अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर ऋषिकेश रावले, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग पुणे शहर श्रीमती अनुजा देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक समर्थ पोलीस स्टेशन पुणे शहर उमेश गीते, पोलीस निरीक्षक चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जलिंदर फडतरे, सहपोलीस फौजी पगार, सहपोलीस फौजी अवचरे, पोलीस अंमलदार रोहिदास वागरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्यदेश यादव यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.